पी.आर.बी.इंग्लिश स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराला मोठी दाद मिळाली.
पद्मश्री रामसिंग भानावत स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या पंचमहाभूत तत्वांवर आधारित संकल्पनेचं उपस्थितांनी कौतुक करून मोठी दाद दिली. नेहरू नगर परिसरातील पीआरबी इंग्लिश मीडियम स्कूल क्रीडांगणावर यंदाचा हा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी निवृत्त न्यायाधीश नामदेव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा लतादेवी नाईक, संस्थापक बी. के. नाईक, निवृत्त बँक अधिकारी एस. एल. गजरे, बांधकाम उद्योजक टी. विक्रमसिंग, सचिवा शालिनी नाईक, नलिनी लाल, प्राचार्य ओस्टिन डिक्रूज आदींची उपस्थिती होती. दरम्यान सुप्रिया कुलकर्णी, सविता जाधव, लक्ष्मी वनमाने, सुलताना शेख आदी शिक्षिकांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर अनिता चव्हाण यांना Service of the Year cleanliness डिपार्टमेंटचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सुहास कोकरे यांनी प्रास्ताविक केलं. चिराग टंक या विद्यार्थ्यांना वार्षिक अहवाल सादर केला. विद्यार्थिनी सुष्मिता कोळी तसंच प्रांजल माने या दोघींनी सूत्रसंचालन केलं, तर सृष्टी भालेराव हिने आभार मानलं. वंदे मातरमनं याची सांगता झाली.